अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघातील भीमाशंकर म्हणून प्रसिद्ध असलेले गुप्तेश्वर शिवलिंग पूर्णा नदीच्या तीरावर पानेट या गावात महाशिवरात्रीला व श्रावण महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाच जिल्ह्यातील भाविक मोठ्या संख्येने येत असतात. त्यांना सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस व अकोला पूर्वचे सक्रिय आमदार रणधीर भाऊ सावरकर यांनी पारनेर तीर्थस्थळ म्हणून शासनाकडून मान्यता प्राप्त करून त्यासाठी तीन कोटी रुपये निधी मंजूर करून उपलब्ध करून दिला. त्या परिसरात सभागृह तसेच वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न तसेच भाविक भक्तांना अकोट आणि अकोला या भागातून येणाऱ्या भाविक भक्तांना रस्ता व्हावा यासाठी दोन कोटी रुपयाचा विशेष निधी मुख्यमंत्री सडक योजनेच्या अंतर्गत मंजूर केला. त्या कामाचा आढावा घेण्यासाठी तसेच येणाऱ्या शिवरात्रीला भाविक भक्तांना सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी आमदार रणधीर सावरकर यांनी आज भेट देऊन अधिकाऱ्यासोबत पाहणी केली. सव्वीस फरवरी रोजी प्रयागराज येथे मोठ्या संख्येने कुंभमेळ्यासाठी भाविक भक्त स्नानासाठी जाणार आहेत. त्याच धर्तीवर पूर्णा नदी तीरावर दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक भक्त येत असतात. त्यांना सुविधा उपलब्ध व्हावी, दर्शनाचा लाभ व्हावा यासाठी कामाला गती देण्यात यावी अशी सूचना आमदार रणधीर सावरकर यांनी देऊन वेगवेगळ्या सामाजिक संस्थेने या तीर्थस्थळावर मोठ्या संख्येने येणाऱ्या भाविक भक्तांना वेगवेगळ्या धार्मिक सामाजिक संस्था आपल्या सेवा या भागात देणार असून यासाठी आमदार रणधीर सावरकर यांनी आज या भागाची पाहणी करून गुप्तेश्वर भीमाशंकर महादेव मंदिराला व ब्रह्मचारी देवस्थान मंदिराला भेट देऊन विकास कामाचा आढावा घेतला. यावेळी सामाजिक बांधकाम विभागाचे राजीव सुलतान, शुभम मैसने, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे आपोतीकर ठाकरे यासोबतच भारतीय जनता पक्षाचे विजूभाऊ अग्रवाल, जयंतराव मसने, गिरीश जोशी, शंकरराव वाकोडे, राजेश नागमते, मनीष मोडक, विवेक भरणे, मधुकर पाटकर, दत्तू पाटील, ज्ञानेश्वर मोडक, पवन वर्मा, सरपंच वाघमारे, बंडूभाऊ मुकुंदे, किशोर बुले यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होते.